आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बांधकाम व्यावसायिकाची 36 एकर जमीन बळकवत 3 कोटींच्या खंडणीची मागणी, सासवड पोलिसात 6 जणांसह इतरांवर गुन्हा दाखल. पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यातील देवडी येथील रॉयल पुरंदर प्रोजेक्टचे प्रमुख व बांधकाम व्यावसायिक भाऊसाहेब नारायण भोसले यांना 3 कोटी रुपये खंडणी मागून त्यांची 36 एकर जमीन बळकावण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी भोसले यांनी सासवड पोलिसात 6 जणांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांच्या विरोधात फसवणूक, खंडणी मागणे व धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. अनिल तुकाराम मोहिते, योगेश शिवाजी आव्हाड, राकेश पारीख, गणेश सुनील मोहिते, वीरेंद्र राजू मोहिते सर्व राहणार वाकड पुणे, गौरव देवीदास अंतरदे राहणार ITI road Ganesh Khind Aundh व इतर साथीदार असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावं आहेत. आरोपी योगेश शिवाजी आव्हाड पोलिसांच्या ताब्यातून फरार. सदर गुन्ह्यातील आरोपी योगेश शिवाजी आव्हाड राहणार वाकड पुणे याला काल दुपारी सासवड पोलिसांनी त्याच्या घरातून अटक केली असल्याची माहिती मिळाली असून त्याला अटक केल्यावर बीपीचा त्रास होऊ लागल्यानं रात्री उशिरा त्याला ससून हॉस्पिटल पुणे इथं उपचार करण्यासाठी नेले असता तो पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला असल्याची संभाव्य माहिती मिळतीये. मिळालेल्या माहितीनुसार सदर घटनेतील आरोपींनी आपापसात संगनमत करून बांधकाम व्यावसायिक भाऊसाहेब भोसले यांच्या देवडी येथील रॉयल पुरंदर प्रोजेक्ट्सच्या साईट ऑफिस तसेच city tower, Dhole Patil road, Banda garden येथील ऑफिसमध्ये वेळोवेळी समक्ष भेटून व मोबाईल फोनद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली. जबरदस्तीनं गाडीमध्ये बसवून पिस्तुलाचा धाक दाखवून 10 एकर जमीन नावावर करण्यास भाग पाडलं. आरोपीकडील 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जबरदस्तीनं सही घेऊन त्याच्या मालकीची जगवार गाडी नंबर MH 12 NU 4948 जबरदस्तीनं घेतली व त्याचे व त्यांच्या कंपनीचे खोटे कागदपत्र, लेटर हेड, शिक्के तयार करून त्यांची खोटी सही करून त्या आधारे श्री वारणा सहकारी बँकेकडून 1 कोटी 10 लक्ष रुपये कर्ज मंजूर करून घेतलं. तसेच खंडणी स्वरूपात विना मोबदला जमिनीचे दस्त बनवून घेऊन त्यांची एकूण 36 एकर जमीन जबरदस्तीनं बळकावली. आरोपींनी भोसले यांना धमकावून वेळोवेळी 2.5 कोटी रुपये स्वतःच्या बँक खात्यावर हस्तांतरित करून घेतलाय, तर आणखी 3 कोटी रुपयांच्या खंडणीच्या मागणी केली आहे. त्यामुळे आरोपीच्या त्रासाला कंटाळून गुन्हा दाखल करत असल्याचं भोसले यांनी म्हटलंय. पुढील तपास सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी हे करत आहेत. त्याचं रॉब बघितलं.